idli ढोकळ्यापेक्षाही भारी ना कुकर ना स्टीमर असा कोणताही जास्त पसारा न मांडता पटकन होणारा idli ढोकळ्यासारखा मऊ लुसलुसीत नाश्ता तुम्ही अगदी काही मिनिटातच बनवून खाऊ पण शकता आणि घरच्यांनाही पोटभर खाऊ घालू शकता. तर चला मग हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला हवे एक कप जाड किंवा बारीक रवा. एक कप रव्यामध्ये दोघांना पोटभर नाश्ता होऊ शकतो, पण तुम्हाला किती जणांसाठी नाश्ता बनवायचा आहे त्या हिशोबाने रवा घ्या आणि सोबतच अर्धा कप दही घेऊन नंतर एक चमचा तेल आणि अर्धा चमचा साखर टाकून दोन चिमूट हळद पण टाका. आता एक कप रव्यासाठी आपल्याला टोटल एक कप पाणी वापरायचं आहे. इथं मी अगोदर अर्धा कप पाणी टाकलं आणि परत वाटताना अर्धा कप पाणी टाकून असं स्मूथ आणि मीडियम पातळसर वाटून घ्यायचं. आता आपण याला एका भांड्यात काढून घेऊ आणि असं काढल्यानंतर यात टाकूया बारीक चिरलेली दोन हिरवी मिरची, अर्धा लहान चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकून बारीक चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर टाकूया आणि नंतर व्यवस्थित मिसळून घेऊ. हां, जर तुम्हाला याच्यात काही भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही तेही टाकू शकता, जसं की कांदा, टमाटर, गाजर टाकलो तरीही काही हरकत नाही. तर असं मिसळल्यानंतर शेवटी दोन चिमूट खायचा सोडा टाकून परत मिसळून घेऊ. इथं मात्र खायचा सोडा जेव्हा तुम्हाला नाश्ता बनवायचा आहे तेव्हाच वापरायचा. हे पहा, आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी अशा प्रकारचा कोणताही पॅन गॅसवर ठेवून त्यात साधारण एक चमचा तेल किंवा तूप टाका आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात एक लहान चमचा हरभरा डाळ व अर्धा चमचा उडदाची डाळ टाकून काही सेकंद परतून घेऊ. मित्रांनो, या डाळीमुळे जो नाश्त्यामध्ये क्रंच येतो त्यामुळे नाश्ता खायला आणखीन चवदार लागतो. आता आपण यात बारीक चिरलेले दोन तीन कढीपत्त्याचे पानं व अर्धा चमचा तेल टाकून आणखीन थोडा वेळ परतून घेऊ आणि असं परतल्यानंतर यात बनवलेलं तीन ते चार मोठे चमचे मिश्रण टाकू. म्हणजे की तुम्ही तुमच्या पॅनच्या आकारानुसार मिश्रण ओतून घ्या आणि लक्षात असू द्या की याला थोडंसं जाडसरच बनवायचं आहे. मग नंतर याच्यावर उत्तप्पासारखं बारीक चिरलेली थोडीशी फ्रेश लाल मिरची व चिरलेले कढीपत्त्याचे पानं आणि कलौंजी पसरून टाकायचं आहे. नाहीतर याऐवजी तुम्ही कांदा, टमाटर आणि सांबार मसाला शिंपडून घेतला तरीही चालेल. आता पॅनला झाकून मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजून घेऊ. चार मिनिटानंतर पहा, मस्त ढोकळ्यासारखं स्पंजी बनलं आहे. तर वरून थोडंसं तेल लावून याला दुसऱ्या बाजूला पलटूया आणि काही सेकंद भाजून घेऊ. तसं याला दुसऱ्या बाजूने भाजण्याची गरज नाही, पण मी थोडंसं भाजून घेत आहे. आता याला काढून मी तुम्हाला कट करून दाखवतो. तर असा हा कोणताही जास्त पसारा न मांडता वन टाईम बनणारा नाश्ता हवं तर तुम्ही मोठ्यातल्या मोठ्या पॅनमध्ये बनवू शकता, नाहीतर असं लहान पॅनमध्ये सुद्धा बनवला तरीही चालेल. मी इथं उरलेल्या मिश्रणाचं एक लहान पण बनवून घेतलं आहे आणि कापल्यानंतर तुम्ही पाहू शकता की हे मस्त असं मऊ लुसलुसीत आणि जाळीदार बनलं आहे. तर एकदा नक्की बनवून पहा.